मदर टेरेसा, मूळ नाव ॲग्नेस गोंझा बोयाझियू, यांचा जन्म सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे दहा रोजी अल्बेनियाच्या स्कोप्जे येथे झाला. त्यांनी आपले जीवन गरिबांसाठी आणि पीडितांसाठी समर्पित केले. वयाच्या अठराव्या वर्षी त्या आयर्लंडमध्ये सिस्टर्स ऑफ लोरेटो या संघटनेत सामील झाल्या. पुढे शिक्षिका म्हणून भारतात कोलकात्यात आल्या आणि तेथे त्यांनी गरिबांच्या दयनीय परिस्थितीचा जवळून अनुभव घेतला. त्यांना वाटलं की शिक्षणाच्या पलीकडे जाऊन गरिबांसाठी थेट काहीतरी केलं पाहिजे आणि याच विचाराने त्यांनी मिशनरी ऑफ चॅरिटी ही संस्था स्थापन केली. गरिबांसाठी जीवन समर्पित. गरिबांसाठी जीवन समर्पित करण्याचा निर्णय एकोणीसशे सेहेचाळीस साली मदर टेरेसा यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, जो त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला. कोलकात्याहून दार्जिलिंगला जाणाऱ्या ट्रेनमधील प्रवासादरम्यान त्यांनी त्यांच्या आयुष्यातील एक देवाची हाक अनुभवली. त्या अनुभवातून त्यांना हे कळलं की त्यांना गरिबांशी थेट जाऊन काम करायचं आहे. या प्रसंगाने त्यांना प्रभावित केलं आणि त्यांनी लोरेटो स्कूलमधील आपली आरामशीर नोकरी जाऊन झोपडपट्टीतील गरीब आणि आजारी लोकांसाठी काम करण्याचं ठरवलं. निर्णयाची अंमलबजावणी. सर्वस्व त्याग करून मदर तेरेसा यांनी मिशनरी ऑफ चॅरिटी ही संस्था स्थापन केली. त्यांनी रस्त्यावरच्या गरीब लोकांची सेवा केली, कुष्ठरोग्यांना आधार दिला आणि अनाथांना घरं दिली. त्यांचे हे काम जागतिक पातळीवर ओळखलं गेलं आणि एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांना नोबेल शांतता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दार्जिलिंगमधील ट्रेनमधील त्या अनुभवामुळे त्यांच्या सेवाभावी आयुष्याला दिशा मिळाली आणि त्यांनी संपूर्ण मानवतेसाठी एक प्रेरणा निर्माण केली. मदर तेरेसा यांचं हे आयुष्य त्याग, करुणा, निस्वार्थ सेवा यांचं प्रतीक आहे. गरिबांसाठी काम करताना त्यांनी कोणत्याही धर्म, जात किंवा वर्गाचा विचार केला नाही. त्यांच्यासाठी प्रत्येक माणूस महत्त्वाचा होता. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महान गोष्टी करू शकत नाही, परंतु मोठ्या प्रेमाने लहान गोष्टी करू शकतो. त्यांच्या सेवाभावी कार्यामुळे जगभरातील लोकांना प्रेरणा मिळाली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे कार्य आजही मिशनरी ऑफ चॅरिटीच्या माध्यमातून सुरू आहे. दोन हजार सोळामध्ये पोप फ्रान्सिस यांनी त्यांना संतपदाने गौरवले, ज्यामुळे त्यांच्या जीवनाचे आणि कार्याचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले.
मदर टेरेसा यांच्या जीवनाचा प्रत्येक क्षण हेच दाखवतो की प्रेम, दया आणि समर्पण यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं मानवतेची सेवा करता येते.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.